मराठवाड्यातील बीड जिल्हा दुष्काळी भाग म्हणून प्रसिद्ध आहे. पण याच भागात एक अशी विहीर आहे जी गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात चर्चेचा विषय झाली आहे. ही साधी विहीर नाही, तर गावकरी तिला चमत्कारी विहीर म्हणून ओळखतात. सोशल मीडियावर याचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. हजारो लोक केवळ ही विहीर पाहण्यासाठी गावाकडे धावत आहेत. ही विहीर एका शेतकऱ्याच्या शेतात आहे. बराच काळ गावकऱ्यांना तिची माहिती होती, पण बाहेर कुणालाच याबद्दल माहिती नव्हती. खरा बदल घडला तो एका पत्रकारामुळे. तो विहिरीजवळ पोहोचला आणि तिथे चित्रीकरण सुरू केले. त्यावेळी त्याला काहीतरी विलक्षण जाणवलं. त्याने लगेच विहिरीच्या मालक शेतकऱ्याची मुलाखत घेतली आणि शेतकऱ्याने सांगितलेली गोष्ट ऐकल्यानंतर पत्रकारच थक्क झाला. ही कथा नेमकी काय आहे, हा चमत्कार कसा सुरू झाला आणि ही विहीर गावासाठी जीवनदायी कशी ठरली, ते आता आपण पाहूया. शेतकरी सांगतो की 10 वर्षांपूर्वी त्याच्या आयुष्यात खूप मोठं संकट आलं होतं. शेतात पाण्याची मोठी टंचाई होती. बोरवेल मारली, पण तिथून पाणी मिळालं नाही. आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने तो खूप हवालदिल झाला. त्याचवेळी त्याने गावातील एका वृद्ध पाणवेड्या माणसाला, पाण्याचं ठिकाण शोधणारा, बोलावलं. त्या व्यक्तीने हातावर नारळ ठेवून शेतभर फिरायला सुरुवात केली. काही अंतर चालून गेल्यानंतर तो एका लिंबाच्या झाडाजवळ थांबला आणि तिथे घडला पहिला चमत्कार. त्या नारळाने हातावर उभं राहून संतुलन साधलं. वृद्ध म्हणाला, इथे विहीर खोदा, प्रचंड पाणी मिळेल आणि ही विहीर पुढे मोठा चमत्कार करेल. शेतकऱ्याला थोडा अविश्वास वाटला, पण मनात एक आशेचा किरण जागा झाला. शेतकऱ्याने सरकारी योजनांतून मदत घेतली. उसने पैसे जमवले आणि विहीर खोदायला सुरुवात केली. काही फुटांनंतर मोठा खडक आडवा आला. खोदकामासाठी स्फोटकांचा वापर करायचं ठरलं. सर्व तयारी झाली, पण दुसरं बटन दाबण्याआधी एक अजब घटना घडली. लिंबाच्या झाडावर बसलेल्या पक्ष्यांच्या थव्याने जोरात आवाज करायला सुरुवात केली. कामगारांनी पाहिलं तर त्यांच्यातला एक माणूस विहिरीत खाली अडकलेला होता. जर बटन दाबलं असतं तर त्याचा जीव गेला असता. पक्ष्यांच्या आवाजामुळे त्याचा जीव वाचला. गावकरी म्हणू लागले, ही विहिरीचा दुसरा चमत्कार. विहीर हळूहळू खोल जात राहिली आणि शेवटी पाणी लागलं. मात्र पाणी फारसं नव्हतं. शेतकरी निराश झाला, पण त्याच्या मनात वृद्धाने सांगितलेली वाक्य सतत घुमत होती, ही विहीर एक दिवस गावाचा उद्धार करेल. वर्षागणिक दुष्काळ पडत राहिला, पिकं जळू लागली, पण एक आश्चर्यजनक गोष्ट घडत होती. उन्हाळ्यात ज्या दिवशी शेत पूर्ण कोरडे पडायचे, त्या दिवशी सकाळी उठल्यावर विहिरीत थोडं पाणी वाढलेलं दिसायचं. ही होती विहिरीची तिसरी रहस्यमय खूण. 2 वर्षांपूर्वी शेतकऱ्याने पाणी तज्ज्ञांना बोलावलं. त्यांनी सल्ला दिला की आडवे बोर मारले तर पाणी वाढेल. तो उपाय करण्यात आला आणि त्यानंतर जे घडलं ते अविश्वसनीय होतं. एका रात्रीत विहिरीचं पाणी 50 ते 60 फूट उंच वाढलं. संपूर्ण गाव दुष्काळाने करपत असताना या विहिरीत मात्र पाणी ओसंडून वाहू लागलं.
शेतकरी म्हणाला, माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. इतकं पाणी की शेतीला पाणी देऊनही विहीर कधीच कोरडी पडली नाही. त्यावर्षी शेतकऱ्याने ऊसाची लागवड केली, सगळ्या शेतात सिंचन केलं. एवढं असूनही विहिरीतलं पाणी संपेचना. गावकरी म्हणू लागले, ही फक्त विहीर नाही, तर आमच्यासाठी जीवनदायी वरदान आहे. गेल्या 5-6 वर्षांपासून ही विहीर केवळ शेतकऱ्याची नाही, तर संपूर्ण गावाची पाण्याची गरज भागवत आहे. उन्हाळ्यात जेव्हा इतर विहिरी कोरड्या पडतात, तेव्हा हिच्या पाण्याने गाव तग धरतो. पत्रकाराने या गोष्टीचं चित्रीकरण करून सोशल मीडियावर टाकलं आणि ती क्षणातच व्हायरल झाली. शेतकऱ्याचा मुलगाही सांगतो, आम्ही या विहिरीला चार आडवे बोर मारले, त्यामुळे 12ही महिने पाणी मिळतं. देवाची कृपा आहे, 10 तास मोटर चालवली तरी पाणी संपत नाही. गावकऱ्यांसाठी आम्ही नेहमी पाणी उपलब्ध करून देतो. सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्याने कधीही हे पाणी स्वतःपुरतं ठेवलेलं नाही. स्वतःचा स्वार्थ न पाहता तो गावकऱ्यांच्या मदतीसाठी सदैव तयार असतो. म्हणूनच लोक म्हणतात, ही विहीर चमत्कारी आहे. बीडसारख्या दुष्काळी भागात ही विहीर गावासाठी लाईफलाईन ठरली आहे. आज ती केवळ पाण्याचा स्रोत नाही, तर आशेचं प्रतीक आहे. या विहिरीची गोष्ट ऐकून तुमचं मन भारावलं का? तुम्हाला हा चमत्कार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.